Audio Jungle. Audio Jungle. Tuljapur येथील अवैध वीटभट्टी बंद करण्यात यावी या मागणीसाठी आज धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने 2 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाला शेवटी मागणी मान्यच करणे भाग पडले. निवासी जिल्हाधिकारी शोभाताई जाधव यांनी सर्व वीटभट्टीवाल्याविरोधात कारवाई करण्याचे आदेश तहसीलदार तुळजापूर यांना दिले. या रास्ता रोको आंदोलनात राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा, धाराशिव जिल्हा अध्यक्ष अब्दुल सय्यद, धाराशिव जिल्हा अध्यक्ष गणेश पाटील, विभागीय अध्यक्षा जयश्रीताई भुतेकर, लातूर शहर जिल्हा अध्यक्ष काशीबाई हांडे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष सविताताई भोसले, जिल्हा अध्यक्ष अरुणाताई बेजरपे, मुमताज तांबोळी, विभागीय अध्यक्ष सोशल मीडिया सुनील शिंदे, प्रदेश मुख्य संघटक गाणीबाई मुलानी, लताबाई आघळे, वृंदावनीताई गवळी, बालाजी जाधव, पंडितराव जवळकोटे, निर्मलाताई सुरवसे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आता विषय असा आला आहे की तुळजापूर तालुक्यातल्या अनधिकृत वीटभट्ट्या बंद करा ही आमची प्रमुख मागणी होती आणि जे अधिकारी ह्या वीटभट्टीला टाळाटाळ करतात किंवा तहसीलदार असो किंवा प्रदूषण महामंडळ असो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ह्या आमच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. तर आता विषय असा झाला आहे की कलेक्टर ऑफिसला पण त्याची माहिती नाही आहे की कोण कुणावर गुन्हा दाखल करायचा. ही लाजरवाणी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तरी आता मॅडमनं सगळा अभ्यास करून किंवा पत्रव्यवहार बघून मॅडमनं असा आदेश काढला की 15 दिवसाच्या आत तुळजापूर तालुक्यातल्या जेवढ्या वीटभट्ट्या आहेत, कुठलाही विलंब न राहता वीटभट्ट्या सील करा. हे तहसीलदार डिप्टी कलेक्टरनं असा आदेश काढला आहे की तहसीलदारला की सगळ्या वीटभट्ट्या त्यांनी सील कराव्या.
कोणी आदेश काढला आहे असा? किती दिवसासाठी सील करण्यात आले?
15 दिवसाच्या आत सील करा. जवळ तो निर्णय येत नाही की कुणी वीटभट्ट्या आदेश म्हणजे जो जी माहिती आहे, GR आहे की तहसीलदारनं करायची का प्रदूषण महामंडळाने करायचं, जवळ येत नाही त्यावर सगळ्या वीटभट्ट्या बंद राहणार आहेत, असं त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे. आणि गुन्हा कुणा दाखल करायचा आहे ही दुसरी मागणी आमची की ज्यावेळेस कळल की GR तहसीलदार साहेबाकडे असेल किंवा प्रदूषण महामंडळाकडे, त्यावेळेस त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल, असं त्यांनी आम्ही लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज आमचं रस्ता रोको आंदोलन माघार घेतलं आहे.
नाही, या संदर्भात आदेश त्यांनी कुणाला देण्यात आलेले आहे ते?
तहसीलदार साहेबाला आदेश देण्यात आहे आणि प्रदूषण महामंडळाला माहिती सुद्धा त्यांनी एक लेटर काढलेलं आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत उद्यापासून.